कर्मचारी मित्रांनो, ऑफिसमध्ये आमदार किंवा खासदार आले तर अधिकाऱ्यांनी आता खुर्चीवरून उठून उभं राहणं बंधनकारक असणार आहे का? शासनाने अत्यंत महत्त्वाचा आणि कडक शासन निर्णय म्हणजे जी आर काढला आहे. हा जी आर सध्या शासकीय व्हॉट्सअप ग्रुपवर आगीसारखा पसरतोय. यात नक्की काय नियम आहे आणि हे नियम मोडले तर तुमच्यावर काय कारवाई होऊ शकते, हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, गेल्या काही दिवसापासून लोकप्रतिनिधी आणि शासकीय अधिकारी यांच्यात वादाच्या घटना समोर येत होत्या. अनेक आमदारांची तक्रार होती की अधिकारी त्यांचे फोन उचलत नाहीत किंवा त्यांना योग्य सन्मान देत नाहीत. याचीच गंभीर दखल घेत राज्याच्या मुख्य सचिवांनी सर्व विभागांना एक नवीन मार्गदर्शक सूचना जारी केल्या आहेत. या जी आर मधला सर्वात चर्चेचा मुद्दा म्हणजे जेव्हा एखादे खासदार किंवा आमदार शासकीय कार्यालयात येतात तेव्हा अधिकाऱ्यांनी आपल्या खुर्चीवरून उठून त्याचं स्वागत करणं अपेक्षित आहे. त्यांच्याशी बोलताना सौजन्याची भाषा वापरावी. अधिकारी बसलेले आहेत आणि लोकप्रतिनिधी उभे आहेत असे चित्र दिसता कामा नये, असे या जी आरमध्ये स्पष्ट म्हटले आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे कम्युनिकेशन. जर लोकप्रतिनिधींचा फोन आला आणि तुम्ही कामात व्यस्त असाल तर नंतर त्यांना कॉलबॅक करणे आवश्यक आहे. तसेच त्यांच्याकडून आलेल्या पत्रांना किंवा संदर्भांना एक ते दोन महिन्याच्या आत उत्तर देणे हे पण बंधनकारक करण्यात आले आहे. मी बघतो किंवा काम चालू आहे असे मोघम उत्तर आता चालणार नाहीत. तिसरा नियम, शासकीय कार्यक्रम. तुमच्या विभागात काही उद्घाटन असेल किंवा भूमिपूजन असेल तर स्थानिक लोकप्रतिनिधींना निमंत्रण देणे आणि पत्रिकेत त्यांचे नाव प्रोटोकॉलनुसार टाकणे आता अनिवार्य आहे. त्यांना डावलल्यास गंभीर दखल घेतली जाणार आहे. आता तुम्ही म्हणाल, हे नियम तर जुनेच आहेत, यात नवीन काय? तर मित्रांनो, यावेळी शासनाने स्पष्ट इशारा दिला आहे की या सूचनेचे पालन न केल्यास संबंधित अधिकारी किंवा कर्मचारीवर शिस्तभंगाची कारवाई केली जाईल. त्याची नोंद सेवा पुस्तकामध्ये घेतली जाईल. तर मित्रांनो, हा होता नवीन लोकप्रतिनिधी प्रोटोकॉल जी आर. यावर कर्मचारी संघटना काय भूमिका घेतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं, हे नियम प्रशासकीय शिस्तीसाठी गरजेचे आहेत की यामुळे अधिकाऱ्यावर दबाव वाढेल? तुमचं मत खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की मांडा. शासकीय अपडेटसाठी आपल्या Sewa Academy च्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.